आपली दाद मिळते. जोरदार टाळ्या मंचासाठी झाल्या पाहिजे. कमालीचा चेहरा तुझा मला बोलू लागला. महाराष्ट्रभराने या गीतासाठी मला खूप चांगला प्रतिसाद दिला आणि आपल्यासारखी रसिक असल्यावर टाळ्याची दाद कमी नकोय. अरे कमालीचा चेहरा तुझा मला बोलू लागला, अरे बोलू लागला, बघना बोलू लागला. डोळे तुझे, डोळे तुझे हरणी परी, केस तुझे वाऱ्यावरी. अग हृदयाचा ठोका माझ्या बघना वाढू लागला. अग हृदयाचा ठोका माझ्या बघना वाढू लागला. अरे वाढू लागला, बघना वाढू लागला. आणि बघा पुढचं कडवं की प्रेम झालंय तुझ्यावरी, दाभाडे सर, की प्रेम झालंय तुझ्यावरी, काही सुचना ग मला पोरी. अग दिवाणा मी झालो असा, अग कालचा तो मजनू जसा. अग चेहरा तुझा, पहा सगळ्यांसाठी हं. अग चेहरा तुझा, पवार सर, अग चेहरा तुझा डोळ्यामोर बघना फिरू लागला. अग फिरू लागला, बघना फिरू लागला. कमालीचा, कमालीचा चेहरा तुझा मला बोलू लागला. अरे बोलू लागला, बघना बोलू लागला. धन्यवाद. महाराष्ट्रातून या ठिकाणी कवी आलेले आहेत. वेळ कमी असल्यामुळं आपण मला जास्तीचा चान्स दिला दाभाडे सर, धन्यवाद.